awazbaglancha.
Satana शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय यांच्या वतीनं 134व्या जयंतीच्या निमित्तानं गरीब आणि होतकरू मुलांना शैक्षणिक साहित्य तहसीलदार कैलास चावडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना कैलास चावडे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलताना म्हटलंय की विचारांची क्रांती करायची असेल तर बाबासाहेब वाचावे लागतील, कारण बाबासाहेबांचे एक एक पुस्तक म्हणजे शब्दांचे स्मारक आहे आणि जो बाबासाहेबांना वाचेल त्यालाच जगण्याचा खरा अधिकार आहे. बाबासाहेबांचे लेखन म्हणजे वाघिणीचं दूध आहे. आंबेडकरांनी विद्येची तपस्या केली म्हणूनच आज त्यांची कीर्ती जगात आहे. आजच्या तरुणांनी पुस्तकं वाचावीत, सोशल मिडीयावर आलेल्या अर्धवट माहिती मागे लागू नये. यामुळे समाजामध्ये द्वेषाचं वातावरण निर्माण होत आहे. सोशल मिडीयामुळे चुकीची माहिती समाजामध्ये पसरवली जात असून त्यापासून तरुणांनी सावध राहिलं पाहिजे, असंही चावडे म्हणाले. या कार्यक्रमाप्रसंगी बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्तानं 134 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वॉटर बॅग, वही, पेन, कंपास बॉक्स इत्यादी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी संजना अहिरे, काँग्रेसचे शहराध्यक्ष किशोर कदम, वाचनालयाचे अध्यक्ष पोपटराव बच्छाव, बाळासाहेब बच्छाव, भारत बच्छाव, संजय गायकवाड, योगेश पवार, अनिल बच्छाव, सुरेश पवार, योगेश शिरोळे, संजय भोसले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश बच्छाव यांनी केले व आभार किरण बच्छाव यांनी मानले.